हिमालयाच्या कुशीमध्ये वसलेला एक लहानसा पण तितकाच अत्यंत महत्वाचा प्रदेश म्हणजे नेपाळ. शांतताप्रिय नेपाळ सध्या असंतोषाच्या विळख्यामध्ये अडकलाय. नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे, अराजकता निर्माण झालेली आहे. नेपाळ अक्षरशः गेल्या काही दिवसांपासून पेटलेलं आहे. नेपाळमधील नागरिकांच्या मनामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली. काय आहे नेपाळचं अराजकतेकडे जाण्याचं कारण, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय.
युवा हाम्रो शक्ति हो, नेताको छोरा गाडीमा।
हिमालयाच्या पायथ्याशी असलेला हा नेपाळ 7 दशकांपासून सतत अस्थिरतेमध्ये आहे. राजेशाही व्यवस्था, माओवादी युद्ध, प्रजासत्ताक व्यवस्था, गठबंधन सरकारची पडझड आणि आजची Gen Z चळवळ ह्या सर्वांनी नेपाळी समाज आणि राजकारणाला हादरे दिले. राजेशाहीपासून प्रजासत्ताक पर्यंतचा काळ नेपाळी जनतेने मोठ्या बलिदानांनी पार पाडला, पण आजही भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि गठबंधन सारख्या महत्वाच्या मुद्द्यांवरून, त्याचबरोबर जेनझीच्या आता आंदोलनावरून नेपाळमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. सप्टेंबर 2025 मध्ये उसळलेलं जेनझीचे आंदोलन हे नेपाळमधील आतापर्यंतचं सर्वात मोठं आणि आधुनिक आंदोलन म्हणून आता ओळखलं जातंय.
Everyone listen. छातीमा गोली खाएको छु, fucking छातीमा। यहाँ पनि गोली खाएको छु, मेरो चस्मा फुट्यो। I gave this. मैले प्रपर डकुमेन्टेसन बनाएको छु। यो मेरो रगत हो, नेपालीको रगत हो, नेताहरूले बगाएका छन्, राइट?
Gen Z आंदोलन हे दीर्घ संघर्षाचे आधुनिक रूप आहे. नेपाळमध्ये गेल्या काही काळापासून राजेशाहीच्या समर्थनार्थ आंदोलनं होत आहेत. नेपाळी राजधानी काठमांडूच्या रस्त्यावरती सध्या माजी राजे ज्ञानेंद्र शाह यांचं नाव घुमतंय. 2006 साली हे नाव तिथल्या रस्त्यावरती घुमत होतं आणि 2025 साली देखील तेच नाव पुन्हा एकदा ऐकू येते. तेव्हाही रस्त्यावरती आंदोलनं झाली होती, तेव्हाही आंदोलक रस्त्यावरती उतरले होते, परंतु दोन्ही वेळेला आंदोलन करण्याची कारणं मात्र वेगळी आहेत. 2006 मध्ये राजेशाही संपुष्टात यावी यासाठी आंदोलन झालं. राजेशाही ही 2006ला संपुष्टात आली आणि नेपाळ एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून नेपाळमध्ये निवडणुका देखील पार पडल्या. मात्र त्यानंतर आज तागायत नेपाळमध्ये असंतोष हा कायम आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये सरकारने घातलेल्या सोशल मीडियावरील बंदी आणि भ्रष्टाचार विरोधात देखील आता तेथील तरुणाई आक्रमक झाले. सोमवारी देशामध्ये तरुणाईने रस्त्यावरती उतरत जाळपोळ आणि दगडफेक केली. संसदेवरती कब्जा करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी देखील ही निदर्शने अधिक हिंसक झाली. जमावाने गृहमंत्री यांच्यासह पालिकेच्या इमारतीला आग लावली. त्याचबरोबर हिंसक आंदोलकांनी राष्ट्रपतींच्या घरावर देखील कब्जा करण्याचा प्रयत्न केला. जमावाने राष्ट्रपतींच्या बंगल्याची तोडफोड केल्याची माहिती देखील समोर आली. काही दिवसांपासून सुरू असलेल्या ह्या आंदोलनाने राजकीय संघर्ष आणि सरकारविरोधी जनआक्रोशामुळे देशात तीव्र अस्थिरता निर्माण झाली. अखेर या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी त्यांचा राजीनामा जाहीर केला. त्यांच्याबरोबर गृहमंत्री यांनी देखील आपला राजीनामा दिला. नेपाळचे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली हे देश सोडून दुबईला जाण्याची तयारी करत असल्याचं देखील समोर आलं. त्याचबरोबर गृहमंत्री रमेश लेखक यांनी सोमवारी राजीनामा दिल्यानंतर हिंसक जमावाने त्यांच्या घराला देखील आग लावली. दरम्यान पोलिसांनी केलेल्या कारवाईत आतापर्यंत किमान 19 नागरिकांचा हा मृत्यू झालाय. सरकारने काही दिवसांपूर्वी फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि एक्स यांसह तब्बल 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय लोकशाही विरोधी असल्याची टीका देखील झाली आणि ह्याच निर्णयाविरोधात मोठ्या प्रमाणात Gen Z तरुणांनी आंदोलन छेडलं. सोशल मीडियाचं युग मानणाऱ्या Gen Z पिढीने सरकारविरोधात रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन केलं. सोशल मीडियावरती बंदी म्हणजे लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील आक्रमण असून त्याच्याबरोबर भ्रष्टाचार आणि बेरोजगारी ह्या मुद्द्यावर देखील तरुणांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे नेपाळमध्ये या आधी देखील राजकीय स्थैर्य कधीच टिकलं नाही. गेल्या 2 दशकामध्ये पंतप्रधानांचे तब्बल 13हून अधिक फेरबदल झाले, तरी देखील भ्रष्टाचार, बेरोजगारी यासारखे मुद्दे आज तागायत जसेच्या तसे आहेत आणि त्याचमुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. आता पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यानंतर नवीन सरकार स्थापन करण्याच्या हालचाली नेपाळमध्ये विविध राजकीय पक्षांनी सुरू केल्या.
येणाऱ्या काळामध्ये नवीन सरकार कदाचित स्थापन होईल, मात्र Gen Z तरुणांनी सुरू केलेलं हे आंदोलन आणि त्याला पाठबळ म्हणून राजेशाही पद्धतीची होत असलेली मागणी आणि हिंदू राष्ट्राची होत असलेली मागणी, हे तीनही मुद्दे आता पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तरुणाईचा झालेला असंतोष, भ्रष्टाचार, बेरोजगारीचा मूळ मुद्दा हा अत्यंत सध्या महत्त्वाचा मुद्दा आहे. Gen Z तरुणाईला जर हे मुद्दे अत्यंत महत्त्वाचे वाटत असतील तर ते हे आंदोलन येणाऱ्या काळात अधिक तीव्र करतील. राजकीय खेळ, भ्रष्टाचार आणि बेरोजगारी ह्यामुळे नेपाळमधील अराजकता निकट भविष्यात संपण्याची चिन्ह दिसत नाहीत. त्यात आजची Gen Z चळवळ ही दीर्घकालीन असंतोषाचा नवीन आधुनिक अवतार आहे. भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी ही चळवळ, Gen Z लोकांची ही चळवळ, त्यांचं हे आंदोलन अधिक तीव्र होणार हे चित्र आता स्पष्ट झालंय. त्याच सोबतीला राजेशाही व्यवस्था आणि हिंदू राष्ट्राची मागणी हा देखील महत्त्वाचा मुद्दा नेपाळमध्ये आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जन आंदोलनासमोर गुडघे टेकून नेपाळमध्ये पुन्हा राजेशाही पद्धत निर्माण होणार का, याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिले. तुर्तास वेळ झाले या विषयामध्ये इथेच थांबायची. पुन्हा भेटू. धन्यवाद.